छत्रपती श्री शिवाजी महाराज स्मारक मंडळ अर्थात शिवस्मारक अयोध्येतील श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त भजन संध्या, गीत रामायण आणि कारसेवकांचा सन्मान करण्यात येणार आहे, अशी माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. वीस, एकवीस, बावीस रोजी नवी पेठ येथील शिवस्मारक येथे हा कार्यक्रम होणार आहे. शनिवार वीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता प्रभू श्रीरामचंद्र भजन संध्या हा कार्यक्रम सादर होईल. गायक दीपक कलढोणे आणि सहकारी सुमधुर भजन संध्या सादर करणार आहेत. रविवार एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता स्वरध्यास संगीत विद्यालय प्रस्तुत गीत रामायण हा कार्यक्रम सादर होणार आहे. यात रसिका कुलकर्णी आणि सानिका कुलकर्णी या गीते सादर करणार आहेत. यानंतर श्रीराम जन्मभूमी मुक्ती आंदोलनात कारसेवेसाठी गेलेल्या सोलापुरातील कारसेवकांचा सन्मान श्री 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 बसवारूढ मठाचे मठाधिपती श्रोब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते होणार आहे. तर सोमवार दिनांक बावीस जानेवारी दुपारी बारा वाजता तीर्थक्षेत्र श्री अयोध्या येथील श्रीराममूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळ्याचे थेट प्रक्षेपण शिवस्मारक येथे होणार आहे. तीनही दिवस कार्यक्रमानंतर भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमांना श्रीराम भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी याप्रसंगी केले. या पत्रकार परिषदेत शिवस्मारकचे सचिव गंगाधर गावसाने, संचालक प्राध्यापक देवानंद चिलवंत, व्यवस्थापक मल्लीनाथ होटकर आदी उपस्थित होते.
श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाच्या वतीनं आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिकल मीडिया या सर्वांचं मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. शिवस्मारक वेगवेगळ्या उपक्रमासाठी ज्ञात आहेच. खास म्हणून आत्ता जे काही या ठिकाणी उल्लेख झाला, ज्या गोष्टीची आपण पाचशे वर्षापासून आतुरतेने वाट पाहत होतो, पाचशे वर्षाचा संघर्ष, पाचशे वर्षाचं जे काय आपल्यावर दमन, अतिक्रमण, अत्याचार या सगळ्यांचं परिमार्जन होऊन आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची, रामलल्लांची प्रतिष्ठापना बावीस तारखेला होणार आहे. याबद्दल संपूर्ण देशवासियांमध्ये, सर्व समाज बांधवांमध्ये प्रचंड असा उत्साह आहे. प्रत्येकाला यासाठी काय करावं, आपण काय करू शकतो, हेच ध्येय प्रत्येकाच्या डोक्यात सध्या आहे. तसं शिवस्मारक अनेक अशा सांस्कृतिक सामाजिक उपक्रमांमध्ये नेहमीच अग्रेसर असतो. तर यंदा या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. वीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता दीपक कलढोणे सर यांच्या टीमचं आपण भजन संध्या, रामलल्लांच्यावर जे गीतावर आधारित असं भजन संध्या या ठिकाणी आयोजित केलेलं आहोत. त्यानंतर दिनांक एकवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता गीत रामायण याचं एक आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याच वेळेला जे काय अनेक कारसेवक या ठिकाणी.
जरा पुढं सरका दादा. तिकडे तिकडं बस.